पुण्याचे भूषण आणि केंद्रीय राज्यमंत्री तसेच खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त संतोष उर्फ दिवाकर शिवाजी मते, माजी सरपंच खडकवासला यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 33 शिवणे खडकवासला धायरी येथे व्हिजन क्रिकेट अकॅडमी ग्राउंडवर रक्तदान संकल्प दिवस या उपक्रमाअंतर्गत भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत फिरते आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. उत्सवमूर्ती मुरली अण्णा मोहोळ यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन अत्यंत समर्पक आणि भावनिक वातावरणात झाले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 34च्या वतीने विशालजी उभे यांनी उपस्थिती दर्शवून उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये अविनाशजी चरवड, सचिनजी दांगट, ममताताई दांगट, किशोरजी पोकळे, अश्विनीताई पोकळे, अनिल भाऊ मते, दत्तात्रय कोल्हे, किरणजी हगवणे, काजल हगवणे, पैलवान तुषार पोकळे, कोमल कुटे, महेश घुले, राहुल मोरे, तेजस हगवणे, साहिल मते, महेश मते, पृथ्वीराज भिंताडे, राहुलजी ढमाले, गणेश धिघे आदी मान्यवरांचा सहभाग लाभला. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या उपक्रमाला शुभेच्छा देताना सांगितले की, रक्तदान आणि आरोग्य तपासणी ही समाजसेवेची खरी साधना आहे. अशा उपक्रमांतून समाजात एक सकारात्मक संदेश जातो. कार्यक्रमाचे आयोजक संतोषदादा मते यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तसेच या उपक्रमात रक्तदान करून आपले योगदान देणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानले. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या उपक्रमाला शुभेच्छा देताना सांगितले की, रक्तदान आणि आरोग्य तपासणी ही समाजसेवेची खरी साधना आहे. अशा उपक्रमांतून समाजात एक सकारात्मक संदेश जातो. कार्यक्रमाचे आयोजक संतोषदादा मते यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तसेच या उपक्रमात रक्तदान करून आपले योगदान देणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानले.
माननीय केंद्रीय मंत्री माननीय श्री मुरलीधर अण्णाजी मोहोळ, पुणेकरांचं सच्च नेतृत्व, कर्तृत्ववान अशा अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मला खूप आनंद होतोय. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांनी जो संकल्प आखला होता की जगातील सर्वात श्रेष्ठ दान जे आहे ते रक्तदान आहे आणि त्या रक्तदानाचा संकल्प आम्ही या ठिकाणी अण्णांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. भरपूर रक्तदात्यांना मोठ्या प्रमाणात आव्हान करून रक्तदान करण्याचे या ठिकाणी आम्ही आव्हान केलेलं आहे. अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान तसेच आजपासून पुण्यात पहिला फिरता दवाखाना आम्ही या ठिकाणी चालू करत आहोत. फिरता दवाखाना चालू करत असताना त्या दवाखान्यामध्ये डॉक्टरांची टीम असणार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या टेस्ट जाग्यावरतीच मिळणार आहे. त्याचप्रमाणे तिसरी योजना अशी आहे की मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 33 मधील सर्व नागरिकांना, ज्या ज्या नागरिकांना विमा योजनेचा लाभ घेता येईल असा आम्ही एक वर्षाचा आरोग्य विमा सुद्धा यामार्फत देत आहोत. अशाच पद्धतीची प्रभाग क्रमांक 33ची अण्णांच्या संकल्पनेतून नागरिकांची सेवा करण्याचा मला योग मिळाला, मी स्वतःला धन्य मानतो. पुन्हा एकदा तमाम नागरिकांच्या वतीने मी मुरलीधर अण्णांना वाढदिवसाच्या व उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. धन्यवाद. त्यांच्या हिमोग्लोबिन क्लायमेट कंट्रोल आहे, त्याच्याबद्दल अजून तुम्हाला सांगतो रक्तदाबाचं आहे, त्याच्याबद्दल अजून कोलेस्ट्रॉलचे आहेत, अशा अनेक 7 ते 8 प्रकारच्या त्याच्यामध्ये टेस्ट उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे बजाज अलायन्ससारख्या एक वर्षाचा आरोग्य विमाची पॉलिसी पण आहे त्याच्याबरोबर. महोत्सव या ठिकाणी माझा ग्राउंड उपलब्ध करून मला अण्णांनी या ठिकाणी क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने संधी दिल्याबद्दल मी संयोजक आणि आयोजकांचा, अण्णा मुरलीधर अण्णा मोहोळांच्या टीमचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
मी अनिल मते, भारतीय जनता पार्टीचा पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी पुण्याचे खासदार माननीय मुरली अण्णा मोहोळ यांना मी प्रथम वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा देतो. आज माननीय अण्णांच्या वाढदिवसानिमित्ताने या भागामध्ये रक्तदान शिबिर घेतलेले आहे. हे रक्तदान शिबिर ज्यांनी आयोजक केले, आमचे बंधू संतोषदादा मते यांनी हा कार्यक्रम घेतला आहे. तसेच अण्णांच्या वाढदिवसाने मॅचचाही कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. तसेच संपूर्ण प्रभाग 33मध्ये त्यांनी फिरता दवाखाना एक 2 महिने अजून प्रत्येक गावामध्ये तिथं गाडी जाणार, तर प्रत्येक गावामध्ये गाडी जाऊन बाबा तिथं कोणता आजार आहे, सगळं डॉक्टर असू द्या, सगळे टीम 2 महिने तिथं आहेत. परत
मी सुभेदार मेजर सुनील सहाने, खडकवासला आणि आज पुण्याचे लाडके खासदार, केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त येथे रक्तदान शिबिराचा हा कार्यक्रम ठेवला. त्याच्या जो श्री संतोष भाऊ मते उर्फ दिवाकर मते यांनी हा कार्यक्रमाचे आयोजन केलं आणि मोबाईल हॉस्पिटलची यांनी जी व्यवस्था केली आहे खेडेगावातील गोरगरिबांसाठी, जे ज्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचत नाही त्यांना या सेवेचा लाभ देण्याचे जे कार्य, महान कार्य संतोष भाऊ मते यांनी केलं, त्यांचे खूप खूप आभार.
मी संजय श्रीनिवास मराठे, राहायला दामोदर नगर हिंगणी खुर्दमध्ये. मी रोडवरती भाजपा आणि संतोषभाऊ मते यांच्या आजच्या रक्तदान शिबिराबद्दलची बॅनर बघितले आणि मुद्दाम सनसिटीच्या इकडे रक्तदानासाठी आलो होतो. व्यवस्था उत्तम होती इथली. रक्तदान माझं व्यवस्थित झालं. पहिलाच नंबर होता माझा आजचा. त्याच्याबरोबर मला मते साहेबांकडनं एक कार्ड मिळालेलं आहे, इमर्जन्सी आयडेंटिफिकेशन किट. त्याच्याबरोबर त्याच्यात इन्शुरन्स आणि मोफत रक्त तपासणी आणि इतर आरोग्य तपासणी पण होणार आहे. ते पण आता मी जाऊन करीन. फार चांगली सुविधा यांनी दिलेली आहे.